नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सतरा हजार सहाशे पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे पंचवीस, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे एक हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे वडूज. आवक आहे चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे सांगली फळभाजीपाला. आवक आहे चार हजार एकशे सदतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक आहे चौदा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे, कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.